मंदिरातील पुजारी स्वतःला देव समजू लागले. भक्तांनी कोणत्या देवाकडे पाहायचे? अनेक मंदिरात असे प्रकार घडतात, पण परवा अक्कलकोट येथे प्रकट दिनादिवशी जो प्रकार घडला तो फार निंदनीय झाला. अक्कलकोट स्वामी मंदिरात पुजाऱ्याच्या आडमुठेपणामुळे एका परजिल्ह्यातील भक्ताने चक्क त्या पुजाऱ्याच्या कानशिलात लगावली. ही फार मोठी निंदनीय घटना आहे. लोक अनेक जिल्ह्यातून दूरदूरवरून मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येतात, परंतु इथे आल्यावर त्यांना पुजाऱ्यांच्या आडमोठेपणामुळे मनस्तापाला सामोरे जावे लागले. या अगोदर पण पुजाऱ्यांचे हस्तक सेवेकरी महिलांना ढकलणे, त्यांच्या अंगावर जाणे, त्याचबरोबर हात उगारणे, वेळप्रसंगी काठीचा वापर करणे, काठी उगारणे असे अनेक प्रकार मी पण स्वतः डोळ्याने पाहिले आहेत. परंतु उगीचच जाऊ नये म्हणून मी तो विषय सोडून दिला आणि शांत होतो. आज प्रत्येक पुजाऱ्याला मंदिर समितीकडून दर महिन्याला 8 ते 9 हजार रुपये मानधन मिळते. असे मानधन मिळत असताना आज प्रत्येक तीर्थस्थळी, मग अक्कलकोट असो, तुळजापूर असो, गाणगापूर, पंढरपूर अशा मोठ्या ठिकाणी लोक मोठ्या भक्तिभावाने येतात, एका श्रद्धेने दर्शन घेतात. त्यांची एवढीच भावना असते की आपण एवढ्या लांबून आलोत, काही पण करून आलोत, काही जण चालत आलात, काही जण हाल अपेष्टा सहन करून आले असतात. निदान देवाचे दर्शन झाले म्हणजे समाधान झाले, हा आनंद वेगळाच असतो. परंतु आज प्रत्येक मंदिरात म्हणजेच VIP pass पैसे देऊन आत सोडणे हे काम पुजारी करत असतात. त्यांना मानधन असताना सुद्धा अशा चिरीमिरी कामे केल्यामुळे पुजाऱ्यांची प्रतिमा आज सर्वत्र खराब होत आहे. त्यामुळे गर्दी वाढते आणि लोकांचा वेळ तर वाया जातोच, पण शेवटी देवळात जाऊन पुजाऱ्यांच्या आडमोठेपणामुळे हा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अशा पुजाऱ्यांनी स्वतःला देव समजू लागले आहेत. लोकांनी स्वतः देवाकडे पाहावे की या स्वयंघोषित पुजाऱ्याकडे पाहावे, हा प्रश्न सर्व भक्तांमधून येत आहे. पुजारी म्हणजे देव नाही, त्यांनी स्वतःला देव समजू नये. तुम्ही सेवेकरी आहात. आज अनेक गावातून लोक येतात, दक्षिणा स्वतःहून देतात, कोण मनोभावे देणगी देतात, परंतु त्या गावचा विकास अजिबात झालेला दिसत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज पुजाऱ्यांचे आर्थिक उत्पन्नाचे साधन म्हणजे हे भक्तगणच आहेत. गावात शाळा, हॉस्पिटल, धर्मशाळा असे अनेक उपक्रम करून गावाचे नाव करता आले असते, गाव प्रसिद्धीस आले असते. परंतु प्रत्येक ठिकाणी मंदिर समिती, त्यात विश्वस्त मंडळ आणि अनेक लोक, त्यामुळे या गावचा विकास अजिबात होत नाही आहे. गाणगापूरमध्ये पण हाच प्रकार चालतो. मध्येच पुजारी लांब दर्शन लांब ठेवून VIP लोकांना दर्शन पैसे देऊन जर देव प्रसन्न झाला असता तर मंदिरात जायची गरजच काय, हे पण लोकांना कळायला पाहिजे आणि भक्तांनीसुद्धा समजून घ्यायला पाहिजे. देव हा फक्त नामस्मरण व भक्तीचा भुकेला असतो. त्यात नवनवीन नियम व असे आडमोठे कायदे सुरू असतात. तरी मंदिरातील पुजाऱ्यांनी पण स्वतः भक्तांच्या भावना समजावून घ्यायला हव्यात. जर भक्तगणांनी देवाकडे यायची पाठ फिरवली तर तुम्हाला कोण विचारणार नाही, याचा पण विचार करणे पुजाऱ्यांनी गरजेचे आहे. स्वतःला देव समजू नये. यापुढे असे निंदनीय प्रकार होऊ नयेत, नाहीतर खऱ्या देवाकडे यापुढे असे निंदनीय प्रकार होत असतील तर लोक अजिबात येणार नाहीत. नाहीतर खऱ्या देवाकडे पाहायचे का या स्वयंघोषित पुजाऱ्याकडे पाहायचे, याचा विचार सर्व भक्तांना करावा लागेल.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.